हॅलो एस पी साहेब, तिकडे काहीच पोलीस बंदोबस्त नाही आहे काय? बॅरिकेड नाही, चेकिंग पोलारून. मी आता गाड्यावाल्यांना विचारलं, गाव नाही यांना. कुठून आला? किधर से? हाँ, किधर से आ रहे?
किधर से आया तू? किधर से आया?
इधर रोका नहीं हेवी व्हीकल को?
पुलिस वालों ने
किधर रोका नहीं क्या? किधर कोई नहीं था?
पुलिस वाले नहीं था क्या उधर? कुछ बैरिकेड वगैरह नहीं थे?
वर झाला आणि अं, पोलिसांनी आश्वासन दिलं की बाबा दोन महिन्याकरता आम्ही हा अवजड वाहतूक इथं बंद करतो. आता मला वाटतं तीन चार दिवस झाले फार तर.
शुक्रवारी.
आज चौथा दिवस आहे आणि आपण बघा, सगळी अवजड वाहतूक या रस्त्याने परत चालू झालेली. आम्ही आता एका जणाला उतरून विचारलं, म्हणलं काहीतरी पाचशे रुपये दिले, सोडलं मला.
हा.
हे काय चाललंय? आमच्या जीवाशी खेळ चालू आहे का पैसे घेऊन पोलीस प्रशासनाचा? एस पी साहेबांना आता बोललो, आज तर पण उद्या उद्यापर्यंत हे परत बंद झालं तर उद्या परत ह्याच्यापेक्षा मोठा रास्ता रोको होईल. त्याला जबाबदार पोलीस प्रशासन असेल. आमच्या जीवाची एवढी किंमत करता काय? दोन दोन महिने दोन महिन्याकरता बंद करतो म्हणून सांगितलं होतं काय? इथं कॅमेरा बघा, सगळ्या मोठ्या गाड्या चालू आहेत.
काही ड्रायव्हर लोकांनी ते सांगितलं, वीस रुपये देऊन निव्वळ सोडण्यात येतं, वीस रुपये माणसं.
आता तो बोलला वीस रुपयेच बोलला काय? म्हणजे एवढी किंमत झाली का आमची इथं जीवाची आमच्या लोकांच्या? हे तातडीने बंद झालं पाहिजे. मी आता एसपींना पण फोनवर बोललेलो आहे. उद्या एक जरी इथं अवजड वाहन दिसलं जे की बाहेर जाणार आहे, तर इथं मोठा रास्ता रोको होईल. मात्र मग मात्र आम्हाला जेलमध्ये टाका, आम्ही नाही अजिबात काय.
पुढं काय होईन, काय होईन त्याचं सांगता नाही येणार. पुढं जाईन उजाडन ते.